टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो दादा.
हां.
दादा, ओमकार पवार बोलत आहो दादा. लायसन इथं गाडी पनवेल साईडला गाडी पकडली दादा.
कोण बोलतोय?
ओमकार पवार सर.
कुठून?
इथं मानकोली सर, मुंबई दादा.
मानखुर्द तालुका.
हां, मानकोली, भिवंडी.
मांगखोली का मानखुर्द?
मानकोली, मानकोली सर दादा.
मानखोली, मुंबईमधून ना?
हा हो दादा.
अच्छा, बरं.
हो दादा, ते लायसन घेतलं दादा, जमा केलं.
बरं, कशामुळे धरली ते?
देणं झाले. हां दादा, सिग्नल लागून होता. मी आईला घरी फोन करू लागलो, आईचा तब्येत नव्हता.
हां हां.
तर आईला दवाखान्यात पाठवायसाठी कॉल केला होता, तर ते पकडले ते मला.
बरं.
सिग्नल लागून होता, थांबून होतो मी.
बरं. बरं बरं हां.
हां, तर गाडी पकडली दादा.
बरं बरं हां.
लायसन जमा केलं दादा.
ठीक आहे, ठीक आहे, काय घाबरू नका.
हो.
लायसन जमा केले म्हणल्यावर काय मारणार नाही त्यांचं. काय तर त्यांचं काय असतं त्यांचं बरोबर, अटीसाठी ते बरोबर लायसन घेतात.
पण आता दादा, मी आता दादा तिच्यासाठी परत यायला लागतं ना दादा.
हां.
बघा ना थोडं, तुम्ही थोडं बोलून बघा ना दादा.
आता कुठं कुठं इथं ट्रॉफिक पोलीस आहे तर कोण आहेत?
ट्राफिक पोलीस दादा.
मग लायसन का बरं ठेवलं नाही तुझ्याकडं?
हा दादा.
अरे तुझी चुकी काय ते कशामुळे धरली ते तर सांग मला पोलीस तुला.
फोनवर बोलू लागलो दादा घरी आईला.
फोनवर बोलत होतो गाडीवर का फोर व्हीलर का टू व्हीलर?
हे पिकअप दादा, पिकअप चालू कर.
पिकअप का? कुठला आहे तू प्रॉपर?
हा दादा.
प्रॉपर कुठला आहे तू?
तो आपण यवतमाळचा सर दादा, मी याचा सवना पुसद.
यवतमाळ जिल्हा.
हो, यवतमाळ जिल्हा दादा.
मग तिथे मुंबईमध्ये काय करतो?
मुंबई म्हणजे दादा गाडी काम करतो, गाडीवर ड्रायव्हिंग दादा.
गाडीवर काम करतो का ड्रायव्हिंग? बरं, गाडी कोणाची पिकअप?
दादा गाडी हे आपलं विलास कैलास पवार.
कुठला आहे तो मालक?
मालक ते साताऱ्याचे आता ते, तर मानपूर त्यांचा ट्रान्सपोर्ट आहे.
मग तू गाडी गाडी थांबून बाजू बोलायचं ना बाजूला, कशाला असं करायचं धंदे करायचं? हां.
दादा सिग्नल लागून होता घरी, त्याच्यामुळे आईचा कॉल आला होता, मग उचलला तर.
आणि ऐकून घे, आता ऑनलाईन फाईन म्हणजे पोलीस नाही अडवले ना तर फोनवर बोलतं ऑटोमॅटिक कॅमेरामध्ये, कुठं कॅमेरामध्ये असेल तर डायरेक्ट ऑनलाईन फाईन होतात, लक्षात ठेव.
हां
ऑटोमॅटिक फाईन पडतात, फाईन पडतात आपल्या अकाउंटवरती, लक्षात ठेव.
हां दादा.
आता पहिले तर काय राहिलं नाही, ऑनलाईन आहेत सगळे मित्र, लक्षात ठेव.
हो ना.
हां, आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये लागू झालेले आहे, कुठल्या कुठल्या जिल्ह्यामध्ये आणखीन लागू झाले नाही तर, पण आपलं स्वतःची काळजी आपण घ्यावं ना.
तुम्ही बोला ना दादा थोडं काहीतरी दादा.
आता पोलिसांची काही चुकी आहे, पोलीस पण ह्याच्यामुळेच करत असतात की बाबा तुम्ही गाडी चालत असताना मोबाईल वापरू नका, एवढंच. त्यांचं काही चुकीचं असते का?
हो ना दादा.
हां, सांग ना. आपण पोलीस जे बोलतात ना मित्रांनो, ते चांगलं असतात, कारण का आपल्या लोकांना वाईट वाटत असतात, कारण का त्यांना ऑनलाईन फाईन ऑटोमॅटिक त्यांनी नाही जर बघितलं का आता ऑटोमॅटिकच ऑनलाईन फाईन पडतात आपल्या अकाउंटवरती. आता काय म्हणतात तिने?
ठीक आहे. तुम्ही थोडं बोललात तर होईल दादा थोडं.
बरं ठीक आहे, बोलतो मी. आता तुला काय म्हणले ते? अरे बोलतो पोलिसांना मी, पण नाव काय तुझं?
ओमकार दादा, ओमकार पवार.
पूर्ण पूर्ण नाव?
ओमकार माणिक पवार.
बर, ओंकार
ओमकार माणिक पवार.
ओमकार माणिक पवार का
माणिक. हो.
तुझं नाव आहे का?
हो दादा.
बरं, आता पोलीस काय म्हणाले तुला?
ते मग लायसन जमा करायला दादा,
लायसन
जप्त करायला.
लायसन जप्त करायला दे का?
हां.
तू दिला का लायसन?
हा दादा.
लायसन दिले काय मग तू त्यांना?
नाही दादा, त्यांना देऊन टाकलं दादा, लायसन घेतलं त्यांनी.
कोण घेतलंय?
हवालदारने.
ट्रॉफिक पोलीस आहेत का?
हां, ट्रॅफिक पोलीस दादा.
बरं, मित्रा त्यांना सहकार्य करावं रे आपण. आज त्यांचं चुकीत काही नाही काम नसतो, पण तुला मी बोलतो, तुला मदत करतो मी. एवढं कशाला सांगतोय मला माहिती आहे का तुला अगोदर?
हो दादा, माहीत आहे ना.
हां, मग ह्याच्यासाठी तुला बोलतोय की बाबा आपण कुठं चुकतोय की विचार त्यांना विचार. तू आईला बोलत होतो म्हणतोस, मग आईला बोलत असताना तुला तर काय झालं असतं तर?
हो दादा, आहे. हो दादा, पण नाही दादा, सिग्नल लागून मी उभंच होतो दादा जागेवर. मी रनिंगमध्ये बोलायला लागतो दादा.
मित्र असं नसते, मित्र असं नसते. जीवन खूप सुंदर आहे असं नाही करायचं.
हो दादा. हो ना.
जीवन खूप सुंदर आहे असं नाही करायचं मित्रा, कारण का पोलिसांचं बरोबरच आहे का, त्यांचं काही चुकीचं नसतं ना.
हो.
हां, त्यांचं काही सुद्धा चुकीचं नसतो मित्रा. आपलं चुकीचं काम आपण करत असता, तर यासाठी आपण चुकीचं काम कधीच करायचं नाही, लक्षात ठेवू. ठीक आहे, दे त्यांना. कोण आहे पोलीस? ते ट्रॅफिक पोलीस, ते त्यांना बोलतो मी. हॅलो, दे त्यांना.
हो ठीक. RTO असल्यामुळे ना प्रॉब्लेम आहे, मार्च एंडला कारवाई होतातच. थांबा दादा. हवा म्हटलं.
काय म्हणतो?
हॅलो, हवा म्हटलं.
थांबा म्हणालेत का? हॅलो
हा दादा.
हॅलो,
हां, बोला दादा.
दे त्यांना, दे ट्रॅफिक पोलीस कोण आहे दे त्यांना.
हॅलो, नमस्कार.
नमस्कार सर, Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
बोला ना.
इथे पोलीस डिपार्टमेंटचं पण काम करतोय सर. काय मुलांचा विषय?
फोनवरती बोलत असताना चालू होता सिग्नलवरती. चलन झालं त्याचं दादा.
बरं बरं, झाडलो त्याला चांगलं, मी चांगलं झाडलोय त्याला. आपल्यासाठीच काम करतात पोलीस लोक म्हणलो त्याला, मी बोललो चांगल्या पद्धतीत चुकी.
आता फोन उशिरा लावला तरी त्याला म्हणलं होतं मी पहिला फोन लाव, तो माझ्यापाशीच उभा राहिला इथं. चलन झालं त्याचं.
अच्छा, फाईन फाडला होता त्याचे?
हो हो हो.
अच्छा, म्हणजे किती दंड मारले त्याच्यावरती?
2000 रुपये मारले.
गरीब मुलगा आहे, ड्रायव्हर आहे तो मुलगा.
आता काय माहिती आहे का, ऐकून घ्या ना.
हां,
मूळतून माझ्याकडे 4 ते 5 लोक उभे आहेत.
बर बर,
मार्च एंड असल्यामुळे काय झालं आहे माहिती आहे का, कारवाई तर होतात, फाईन भरावी तेवढेच लोक उभे राहिलेले.
Right right.
असं आहे ना, त्याच्यामुळे आणि आपण थांबतच नाही. तरी मी ते त्याला बोललो मी असं असं आहे म्हणून, तर त्याने फोन लगेच लावायचा ना हो.
हां हां हां. नाही नाही, मला बोलत होतो, मी त्याला समजून सांगत होतो पूर्ण विषय कशा असतात काय नाही.
त्याने लाव नाही नाही, लगेच लगेच यायचं ना हो. मी तर त्याची सैन बी घेतो.
पोलीस लोक आपल्यासाठीच काम करतात, मी त्याला समजून सांगत होतो. मी असं चुकीचं असतं म्हणलं, फोन गाडीवर मध्ये बोलायचं नसतं म्हणून.
बरं ऐका ना दादा.
हॅलो, हां सर, बोला ना.
हॅलो हॅलो, मी करतो मदत, करतो मदत. मी तुम्हाला हां देतो 100%.
त्यांना करा सहकार्य, सहकार्य करा त्यांना.
तुम्ही बोललात ना, 100% सहकार्य. ओके.
Okay okay sir,
एक 2 मिनटं थांबा.
okay okay. द्या त्याला मोबाईल द्या.
हॅलो.
हॅलो, अरे असं नाही करायचं दाद्या, त्यांनी मदत करायला तुला, पण दुसरी एक गोष्ट ऐकून घे.
हां दादा.
पोलीस लोक आपलं आपलं काम करत असतात रे, पण आपण चुकीचं काम करायचं नाही रे माझ्या दाद्या.
हो दादा. हो दादा, गलती झाली दादा.
पोलीस लोक चांगलं काम करत असतात, पण लोकांना वाईट वाटत असतात. आता त्यांनी त्यांचं त्यांचं काम करायला, पण तुम्हाला काही वाईट वाटतं
हो ना दादा.
की ऑनलाईन फाईन फाडणार तो तुझ्यावरती. आता थांबवलंय मी त्यांना, सांगितलं, समजून सांगितलं मी, ड्रायव्हर आहे बाबा, त्यांना सहकार्य करा म्हणून.
बरं. हो दादा.
किती पगार आहे तुला?
दादा 18,000 रुपये दादा.
किती?
18,000 दादा.
18,000 पेमेंट आहे.
हो, 18 18.
राहणं 18.
हो दादा.
राहणं खाणं कोणाकडे असतो?
राहणं आई बाबा राहते दादा इथं मानकोलीला.
आई बाबा.
हो, आई बाबा.
अच्छा, आई वडील काय करतात?
हो. आई बाबा सिक्युरिटी आता लोधामध्ये.
बर बर. हां,
आई घरीच राहते दादा.
आई
आई घरीच राहते दादा.
आई घरीच असते का?
हो.
आई काय घरातच काम करत नसते.
हो, घर.
तर ऐकून घे मित्रा, आपण दुसऱ्याच्या गाडीवर ड्रायव्हर, वडील शिक्षक आहे.
हो.
तुझं शिक्षण काय झालंय?
शिक्षण दादा 10वी झाली दादा.
किती वय किती तुझं?
वय 21 चालू आहे दादा आता.
मग शिक्षण का सोडला?
शिक्षण दादा आता घरचे सगळे जबाबदारी होते ना, 3 बहिणी, अजून भाऊ लहान, म्हणजे मोठा मीच होतो दादा.
बर, बहिणीचं लग्न?
बहिणीचे लग्न झाले दादा.
बर बर बर, छान छान. पण सगळं असं तुम्हीच सगळं मेहनत केला, वडील मेहनत केला म्हणा.
हा.
बर बर, चांगलं आहे, छान आहे.
हो.
परिस्थिती असं म्हणल्यावर काय करायचं त्यामध्ये काय.
हो.
ठीक आहे, काय हरकत नाही मित्रा. आता स्वतःच भाऊ शिक्षण चालू आहे का बारकं?
हो दादा. ते ITI करत आहे दादा.
कुठे?
गुंजला गुंजला पुसद इथे.
कुठाला आहे?
पुसद पुसद इथं.
पुसद.
हो दादा.
पुसद तालुक्यामध्ये का?
हो, पुसद दादा.
मग तिकडे कोण असतं त्यांना बघायला?
आजीकडे राहते दादा.
आजीकडे राहतो का?
हो.
खाणं पिणं सगळं.
बरं बरं. त्याला फॉलो घेत जायचं, म्हणजे फॉलो म्हणजे त्याला विचारत जायचं, काय करतो बाबा, काय नाही करायला, शाळा शिकायला का?
हो दादा. हो दादा.
मग विचारायचं. एकदा तू शिकला नाही बरोबर, मग आपल्या भावाला पण असं नाही करायचं.
हो. हो दादा. हो दादा.
आपल्या भावाला शिकवायचं म्हणल्यावर आपण तिथे चांगल्या पद्धतीने आपण थांबावं लागेल ठामपणे.
हो. हो.
हां, विचारायचं पूर्ण, विचारायची जबाबदारी आपल्यावर असते पूर्ण. आता मोठं भाऊ आहे म्हणल्यावर जबाबदारी आपल्याकडे असते ना.
हो दादा.
तिन्ही बहिणीचं लग्न केलं म्हणलं चांगलं झालं.
हो.
एक मान ठीक आहे, चुकी झाली तुझ्याकडून, मग आता मी तुला समजून सांगतोय, ह्याच्या पुढे तसं नाही करायचं. गाडी चालवत असताना, गाडी ड्रायव्हिंग करत असताना मोबाईलमध्ये बोलायचं नाही, ओके?
नाही दादा. हो.
पोलीस लोक आपल्याला सहकार्य करत असतात, लक्षात ठेव.
हो.
हां, चांगल्या पद्धतीने काम करतात. फक्त एवढंच की त्यांना फक्त आपण जे झाली चूक ना, खरं बोलायचं, खोटं नाही बोलायचं. कधीच त्यांना आरमोटासारखं बोलायचं नाही, लक्षात ठेव.
नाही दादा, मी त्यांना विचारा ना दादा, मी सायलेंटमध्येच म्हणजे एकदम माझी गलती मी कबूल केली दादा.
बरं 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 बरं, चालते, काय हरकत नाही मित्रा. ह्याच्या पुढे लक्षात राहू दे तुझ्या.
हो दादा.
हां, तुला सहकार्य करतील त्यांनी, बोललोय मी तुला, फाईन वगैरे फाईन मारणार नाही त्यांनी, ठीक आहे?
हो दादा.
ह्याच्या पुढे तसं चुकी करू नको मित्र, लक्षात ठेव.
हो, ठीक आहे दादा. हो दादा.
एवढं लक्षात ठामपणे ठेवायचं तुझ्या, ठीक आहे?
हो दादा.
हो.
Thank you. Thank you दादा.
हो.